लोकसत्ताच्या 78व्या वर्धापन दिनाच्या निमित्ताने आयोजित आजच्या या कार्यक्रमामध्ये या ठिकाणी उपस्थित लोकसत्ताचे संपादक गिरीश कुबेरजी, मंत्रिमंडळातील आमचे सहकारी भुजबळ साहेब, गिरीश भाऊ, सर्व ज्येष्ठ अधिकारी, लोकसत्ता परिवारातील सर्व परिवारजन आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, सर्वप्रथम मी लोकसत्ताला या 78व्या वर्धापन दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो. आणि जसं गिरीशजींनी सांगितलं की जागा बदलली पण प्रमुख पाहुणे तेच आहेत, तर अलीकडच्या काळामध्ये काही कार्यक्रमांमध्ये मी पुन्हा येईन हे मला सांगावंच लागत नाही, न सांगता देखील मला बोलवलं जातं आणि मी त्या कार्यक्रमांना येतोच. त्यामुळे अशाच प्रकारचा एक कार्यक्रम म्हणजे हा लोकसत्ताचा कार्यक्रम आहे. आणि निश्चितपणे लोकसत्ताने गेल्या 78 वर्षामध्ये माध्यमांच्या क्षेत्रात एक आपली वेगळी ओळख ही निर्माण केली आहे. मगाशी गिरीशजी असं म्हणत होते की आता अमेरिकेतही भारतीय जनता पक्षाने निवडणूक लढवली पाहिजे, पण त्याच्या आधी आपण एक प्रयत्न करू शकतो की अमेरिकेमध्ये एक 3-4 अग्रलेख जर गिरीशजींनी लिहिले तर कदाचित ट्रम्प यांच्यावर काही परिणाम होतो का, असा पहिला प्रयोग करू. तो प्रयोग जर अयशस्वी ठरला तर मग आम्ही आपलं एखादी शाखा वगैरे तिकडे उघडायचा प्रयत्न करू. पण मला खरोखर या गोष्टीचा आनंद आहे की दरवर्षी लोकसत्ताच्या व्यासपीठावर येण्याची संधी मला मिळते. आणि जसा मी उल्लेख केला की एक मोठी परंपरा ही एक्सप्रेस ग्रुपनी आणि एक्सप्रेस ग्रुपच्या सगळ्या जेवढे वृत्तपत्र आहेत यांनी सातत्याने पाळलेली आहे. आणि विशेषतः जेव्हा तुम्ही सरकारमध्ये असता त्यावेळी तुम्हाला जास्त टीका सहन करावी लागते, पण लोकशाहीमध्ये अशा प्रकारची जी टीका आहे ती देखील सकारात्मकतेनं घ्यायची असते. आणि म्हणून निश्चितपणे मला असं वाटतं की जी काही धोरणं आहेत त्या धोरणांवर होणारी टीका ही आम्ही सकारात्मकतेनेच घेतो. खरं म्हणजे अलीकडच्या काळामध्ये किमान जी वृत्तपत्र आहेत त्यांच्यामध्ये एक समाधान तर आहे की तुम्हाला सकाळी 9-10 वाजता जबरदस्ती काही गोष्टी ऐकाव्या लागत नाही. वृत्तपत्रांचा तो एक फायदा असतो की तुम्हाला काय वाचायचं आहे तेवढं वाचता येतं. कारण अलीकडच्या काळात हा एक फार प्रॉब्लेमच झाला आहे की कोणी काहीही बोलतं. म्हणजे <laughs> मला असं वाटतं की निर्बुद्ध बोलण्याची कॉम्पिटिशन जर आपण घेतली तर महाराष्ट्रामध्ये फारच कॉम्पिटिटिव्हनेस त्याच्यामध्ये आपल्याला पाहायला मिळेल. पण आता माझ्यासमोर प्रश्न हा पडतो की ते दिवसभर चालवणारे, मी यांना बिलकुल निर्बुद्ध म्हणणार नाही, कारण त्यांचं ते काम आहे, त्यामुळे ते ते काम करतात. पण आम्ही त्याच्यापेक्षा निर्बुद्ध, कारण आम्हाला ते सांगतात, आम्ही त्यांना सांगतो की हे निर्बुद्ध तुम्ही का दाखवता, ते म्हणतात की आम्ही तर हे दाखवणार आहे, याचं उत्तर तुम्ही दिलं तर तुमचंही दाखवू. त्यामुळे त्या निर्बुद्धाला आम्हाला परत निर्बुद्धपणे एखादं उत्तर द्यावं लागतं आणि असा दिवसभराचा निर्बुद्ध अशा संवाद हा आजकाल माध्यमांमध्ये चालतो. तर मला असं वाटतं की त्यापेक्षा अजूनही वृत्तपत्रांनी बऱ्यापैकी न्यूजची क्वालिटी किंवा न्यूजच्या संदर्भातलं एक जो काही त्याची सत्यता आहे या सगळ्या गोष्टी, किंवा असं आपण म्हणायचो की माध्यमं ही लोकांचं ओपिनियन शेप करणारी असतात, तर त्यामध्ये अजूनही वृत्तपत्रांनी चांगली भूमिका ठेवलेली आहे आणि भविष्यातही ते ठेवतील हा मला विश्वास आहे. आणि लोकसत्तासारखं तर वृत्तपत्र असं आहे की ज्या ठिकाणी वाद आणि प्रतिवाद दोघांकरताही जागा आहे. एखादी गोष्ट जर त्या ठिकाणी प्रतिपादित झाली तर त्याच्या विरोधातली गोष्ट जरी दिली तरी देखील ती गोष्ट त्या ठिकाणी लोकसत्तामध्ये छापून येते. अर्थात एक तक्रार आमच्या प्रवक्त्यांनी माझ्याकडे केली की परवा जो काही आमच्या ताईंनी शपथविधी केला त्याच्यावर जो काही लेख लिहिला होता लोकसत्ताने, त्याच्यावर प्रतिवाद करणारा लेख हा आमच्या प्रवक्त्यांनी दिला होता, पण तो अजून छापून आलेला नाही आहे. हे काही लोकसत्तेच्या जी काही पॉलिसी आहे त्या पॉलिसीला धरून ते काही नाही आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की निश्चितपणे मला असं वाटतं की तोही लेख हा पुढच्या काळामध्ये छापून येईल, याबद्दल माझ्या मनात कुठलीही शंका त्या ठिकाणी निश्चितपणे नाही. आज खरं म्हणजे मगाशी एक चांगला उल्लेख आपण केला तो म्हणजे पॉलिटिकल एक्स्टॉर्शनच्या संदर्भात. आणि मी परवा सुप्याला गेलो होतो त्यावेळेस जाणीवपूर्वक हे बोललो, कारण एक 4-6 महिन्यापूर्वी सुप्यामध्ये म्हणजे ज्यावेळी माझ्याकडे काही तक्रारी आल्या आणि तक्रारी आल्या की आता चांगल्या प्रकारचे उद्योग येत आहेत, पण उद्योग आल्याबरोबर काही राजकीय कार्यकर्ते, नेते हे त्या ठिकाणी इंडस्ट्रीचं एक्स्टॉर्शन करतायत, आमचेच कामगार घ्या, आमचाच माल घ्या, आमच्याच रेटनी घ्या. तर त्यावेळी मी स्वतः लक्ष घातलं आणि त्यातल्या 5-7 लोकांना त्या ठिकाणी पोलिसांच्या माध्यमातून जेलमध्ये टाकलं आणि त्यांचे काही प्रमुख लोक होते त्यांच्यावर मकोका देखील आपण लावला. आणि म्हणून परवा मी विशेष उल्लेख केला त्याची आठवण करून देण्याकरता की जर महाराष्ट्रामध्ये उद्योजकांसोबत कोणी अशा प्रकारचं एक्स्टॉर्शन करण्याचा प्रयत्न करेल तर निश्चितपणे त्याच्याविरुद्ध अशीच कारवाई केली जाईल. आणि आपल्याला माहिती आहे की ही कारवाई करताना ज्यावेळेस या कारवाईची सुरुवात मी केली त्यावेळी नाशिकमध्ये भुजबळ साहेबांना माहिती आहे आमच्याही पक्षाच्या नेत्याला जेलमध्ये टाकलं. त्यातनं मी हा संदेश दिला की कुठल्याही पक्षाचा असला तरीही अशा प्रकारचं एक्स्टॉर्शन चालणार नाही. महाराष्ट्रामध्ये आज अतिशय चांगलं औद्योगिक वातावरण आहे. देशामध्ये सर्वात जास्त गुंतवणूक ही महाराष्ट्रामध्ये येते आहे. आज आपण बघितलं तर थेट परकीय गुंतवणुकीमध्ये सगळे रेकॉर्ड आपण तोडतो. देशाच्या एकूण गुंतवणुकीच्या 39-40% गुंतवणूक ही महाराष्ट्रात येते आहे. आणि मी परकीय गुंतवणूक याकरता सांगतो कारण परकीय गुंतवणूक ही तेव्हा मानली जाते जेव्हा ती ॲक्च्युअल इन्व्हेस्ट होते, तोपर्यंत ती मानली जात नाही. RBI ज्यावेळेस सांगतं की हे परदेशातनं पैसे आले आणि ते पैसे डिस्बर्स झाले त्यावेळी ती गुंतवणूक पकडली जाते. आणि म्हणून अनेक वेळा आम्ही ज्यावेळेस MOU सांगतो त्यावेळेस लोक म्हणतात की MOUच आहे, हे होणारच आहे की नाही माहिती नाही. पण परकीय गुंतवणूक जरी आपण पकडली की जी झाल्यानंतरच त्याचं अकाउंटिंग होतं तर त्यातही महाराष्ट्र आज पहिल्या क्रमांकावर आहे. जवळपास 39-40% देशात येणारी गुंतवणूक ही महाराष्ट्रात होते. आणि आता जर आपण बघितलं तर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये खूप चांगल्या प्रकारची गुंतवणूक ही महाराष्ट्रात येते. आता नुकतंच डावोसला ज्यावेळेस आम्ही होतो त्यावेळी जवळपास 30 लाख कोटीचे MOUs आम्ही त्या ठिकाणी केले आणि जवळपास 12 लाख कोटीचे डील्स आम्ही त्या ठिकाणी फायनल केले. तिथे MOU आम्ही केले नाहीत कारण त्याच्यामध्ये काही गोष्टींवर ॲग्रीमेंट होणं बाकी होतं. सो ज्याला आपण म्हणतो की एक त्याची संकल्पना आम्ही उद्योग विभाग आणि उद्योजक यांनी मान्य केली आणि मग त्यांच्या ज्या शंका आहेत त्या दूर झाल्यानंतर मग त्याची MOU होतील अशा प्रकारचा निर्णय आपण केला. आता त्याच्यावरही अनेक लोक अनेक प्रकारचे दावे प्रतिदावे करतात. मग डावोसला जाऊनच तुम्ही काय MOU करता, ते MOU तर आपल्या महाराष्ट्रातही होऊ शकतात, ते मंत्रालयातही होऊ शकतात. आता मी त्यांना हा सवाल विचारू इच्छितो की पहिली गोष्ट तर हे खरंच आहे की MOU कुठेही करता येऊ शकतो, चंद्रावर जाऊनही करता येऊ शकतो, त्याला काही प्रॉब्लेम नाही आहे. पण आता एवढे सगळे राज्य 40-40, 50-50 कोटी रुपये खर्च करून इन्व्हेस्टमेंट समिट घेतात. का बरं घेतात? त्यांच्याही मंत्रालयामध्ये होऊ शकतात, त्यांच्याही मंत्रालयात येऊन उद्योजक त्या ठिकाणी अशा प्रकारचा MOU करू शकतो. पण ज्यावेळेस तुम्ही एखाद्या व्यवस्थेला उत्सवाचं रूप देता त्यावेळी मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टर्स हे अट्रॅक्ट होत असतात. जसं आपण मॅग्नेटिक महाराष्ट्र घ्यायचो तर मोठ्या प्रमाणात उद्योजक यायचे. आता विशेषतः आमचा हा प्रयत्न आहे की ज्या ठिकाणी FDI component आहे असेच फक्त MOU हे आपण डावोसमध्ये करायचे. आपण जर बघितलं तर मी त्याचा हिशोब दिलेला आहे की हे जे सगळे MOU आम्ही केले आहेत त्यातल्या जवळपास 83-84% जे काही MOUs आहेत याच्यामध्ये FDI थेट आहे. 12-13% MOUs असे आहेत की ज्याच्यामध्ये टेक्नॉलॉजी आहे, ज्याच्यामध्ये फॉरेन टेक्नॉलॉजी कोलॅबरेशन आहे. आणि साधारणपणे दोन याची कारणं असतात. आपण डावोसमध्ये MOU करण्याचं कारण काय, तर पहिलं कारण की डावोस एक अशा प्रकारची चावडी झाली आहे की जगभरातले हुज हू हे डावोसमध्ये असतात, जगभरातले इन्व्हेस्टर्स हे डावोसमध्ये त्या ठिकाणी येतात आणि विशेषतः जे FDI partners असतात ते सगळे डावोसच्या आसपास म्हणजे स्वित्झर्लंडमध्ये, बाजूला जर्मनीमध्ये, कुठे फ्रान्समध्ये, कुठे इटलीमध्ये, अशा सगळ्या भागांमध्ये ते त्यांच्या ॲन्युअल जनरल मिटिंग्स ठेवतात, त्यांच्या बोर्ड मिटिंग्स ठेवतात. आणि म्हणून साहजिक त्यांचे जे इंडियन पार्टनर्स असतात त्यांचं म्हणणं असतं की तुम्ही जर डावोसला आमच्यासोबत MOU केला तर आमचा कोणीतरी पार्टनर त्या ठिकाणी राहील आणि आम्हाला देखील त्याचा एक फायदा मिळेल, आणि म्हणून आपण अशा प्रकारचे MOUs डावोसला करत असतो. पण मी त्याच्याही पलीकडे जाऊन सांगतो की आज तुम्ही देशामध्ये बघा, डावोसमध्ये गेले 2-3-4 वर्ष महाराष्ट्र जे करतोय त्याचा एक बज आहे. अल्टिमेटली आपल्याला महाराष्ट्र मार्केट करायचं आहे, महाराष्ट्राची क्षमता मार्केट करायची आहे, महाराष्ट्रातलं जे काही इंडस्ट्रीयल वातावरण आहे ते मार्केट करायचं आहे. आणि ज्यावेळी जे लोक डावोसमध्ये होते, पत्रकारही होते, त्यांनाही तुम्ही विचारलं तर तुम्हाला एक लक्षात येईल की त्या ठिकाणी फक्त महाराष्ट्राचा बोलबाला होता. 10 राज्य होते, 10 राज्य तिथे MOU करत होते. त्यातल्या 9 राज्यातल्या लोकांनी हे नाही विचारलं की तुम्ही डावोसला का MOU करताय, फक्त महाराष्ट्रातल्या लोकांनी विचारलं. पण एकूण त्या ठिकाणी फक्त बोलबाला जो होता तो महाराष्ट्राचा बोलबाला होता आणि एक प्रचंड मोठा बज, म्हणजे आपण जर मुंबईला केलं असतं तर नॅशनल बज केला असता, आपण महाराष्ट्राचा इंटरनॅशनल बस तयार केला. जगाच्या पाठीवर जे इन्व्हेस्टर्स आहेत त्यांना हे लक्षात आलं की बरं तिथे म्हणजे आपल्या माहितीकरता सांगतो की जे आपलं पॅव्हेलियन आहे या पॅव्हेलियनमध्ये एका वेळी 30 पेक्षा जास्त लोक झाले तर त्या ठिकाणची जी काही पोलीस आणि म्युनिसिपल गव्हर्नमेंटचे लोक आहेत ते येऊन तुमच्यावर कारवाई करतात. आणि आपलंच पॅव्हेलियन असं होतं की जिथे 200-200 300-300 लोक येत होते. मग आम्हाला दर 2-3 तासांनी लोकांना हात जोडून सांगावं लागत होतं की बाबा रो तुम्ही बाहेर थांबा, नाही तर आमचं पॅव्हेलियन हे बंद करतील. आम्हाला 3दा नोटीस देखील मिळाल्या. सांगायचा विषय हा आहे की आता आपण जर विचार केला तर अनेक राज्य 50-50, 100-100 कोटी रुपये खर्च करून जे MOUs करतायत ते 7-8 कोटी रुपयामध्ये डावोसमध्ये त्यापेक्षा जास्त MOUs आम्ही त्या ठिकाणी केले. आता अनेक लोकांचं म्हणणं असतं की MOUsचं काय होतं नेमकं पुढे, तर मला सांगताना आनंद वाटतो की देशामध्ये MOUsचा कन्व्हर्शनचा रेट हा 35% आहे. म्हणजे जेवढे MOU होतात त्यापैकी 35% MOU हे ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंटमध्ये कन्व्हर्ट होतात. महाराष्ट्राचा आपण जर हिस्टॉरिकल रेट बघितला तर 50 ते 55% आहे, पण जर डावोसचा रेट आपण बघितला तर तो 75% आहे, 75%. आणि 75% MOUs हे आपले ॲक्च्युअल इन्व्हेस्टमेंटमध्ये कन्व्हर्ट होत आहेत. आणि जसं मागच्याही वर्षी असेंब्लीमध्ये आम्ही त्याचा पूर्ण लेखाजोखा मांडला, याही वर्षी असेंब्लीमध्ये आम्ही त्या संदर्भातला लेखाजोखा मांडू. आणि मला असं वाटतं की हा जो कन्व्हर्शनचा रेट आहे आणि जे 25% होत नाही आहेत ना त्यातलेही काही कारणं आहेत. विशेषतः मागच्या काळात काही जिओ पॉलिटिकल कारणांनी आपण MOU केल्यानंतर त्या ठिकाणी जी काही कारणं तयार झाली त्या कारणांमुळे खरं म्हणजे होत नाही. आता लोढासाहेब इथे बसले आहेत म्हणून मी मुद्दाम त्यांचा विषय घेतो, म्हणजे काही गोष्टी आपण बोलल्या पाहिजेत की त्यांचे सुपुत्र आहेत अभिषेक लोढा. खरं म्हणजे ते काही यांचे सुपुत्र म्हणून मोठे नाही आहेत, त्यांनी यांच्यापेक्षा चांगला बिझनेस उभा केला आहे आणि आज देशातल्या पहिल्या काही बिझनेसमनपैकी, मोठ्या बिझनेसमनपैकी ते एक आहेत. आता त्यांनी आमच्यासोबत तिथे MOU का केला अशा प्रकारची एक टीका झाली की मंत्र्यांचा मुलगा आहे म्हणून विशेष सवलत अभिषेक लोढांना तुम्ही दिली आणि त्यांना तिथे बोलवून. आता अभिषेक लोढांनी आमच्यासोबत जो MOU केला तो कसाचा आहे, तर तो डेटा सेंटरचा आहे. हे डेटा सेंटर कोणाचे आहेत? जगातल्या 4 पहिल्या क्रमांकाच्या ज्या कंपन्या आहेत त्यांचे डेटा सेंटर आहेत. अभिषेक लोढा इन्व्हेस्टर नाही आहेत. अभिषेक लोढा यांनी त्या ठिकाणी आपली जमीन, आपल्या व्यवस्था आणि आपली काही इक्विटी घेतली आणि 1 लाख कोटी रुपयाचा FDI ते आपल्याकडे आणतायत आणि त्या सगळ्या लोकांना घेऊन तिथे येत आहेत, तिथे फायनल करतायत आणि तिथे आमच्यासोबत ते MOU करतायत. तर याच्यावर टीका करण्याचं काय कारण आहे? पण लगेच लागलीच टीका झाली. पण एक गोष्ट निश्चितपणे मी सांगतो की ज्यावेळेस टीकाकारांचं विशेषतः सोशल मीडियावर मी प्रोफायलिंग केलं, त्यावेळी मग मी त्याच्यावर विचार केला की याच्यावर चर्चा करण्याचं कारण नाही आहे, कारण त्या हँडल्सचं ॲनालिसिस केल्याबरोबर टीका करणारे कोण आहेत हे माझ्या लक्षात आलं आणि मी म्हटलं की यांना टीका करण्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही करताही येणार नाही, कारण जेव्हा अशा प्रकारचं यश एखाद्या राज्याला मिळतं त्यावेळी अशा प्रकारचे टीकाकार देखील असतात. पण म्हणून मला नेमकं हे सांगायचं आहे की आज अतिशय मोठ्या प्रमाणात गुंतवणूक आपल्या महाराष्ट्रामध्ये येते आहे, सगळ्या सेक्टरमध्ये येते. आता माननीय गडकरी साहेब दरवर्षी ॲडव्हान्टेज विदर्भ हे नागपूरमध्ये करतात. परवा आम्ही ॲडव्हान्टेज विदर्भ नागपूरला केलं तर विदर्भासारख्या ठिकाणी इतके वर्ष आपण असं म्हणत होतो की एक तरी ऑटोमोबाईल इंडस्ट्री आली पाहिजे, पण ती येत नव्हती. परवा महिंद्राने 15,000 कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट त्या ठिकाणी घोषित केली, लगेच जागा देखील घेतली आणि आत्तापर्यंतचा भारतातल्या इतिहासातला सगळ्यात मोठा इंटिग्रेटेड प्लांट, ज्याच्यामध्ये नेक्स्ट जनरेशन कार्स आणि नेक्स्ट जनरेशन ट्रॅक्टर्स दोन्ही इंटिग्रेटेड त्या ठिकाणी तयार होतील, तो आता नागपूरमध्ये तयार होतोय. आणि एवढंच नाही तर औद्योगिक वातावरण महाराष्ट्रातलं कसं आहे सांगण्याचा प्रयत्न करतोय की काही आपण कार्यक्रमाच्या निमित्ताने MOUs ठरवतो, पण त्याच्या व्यतिरिक्त जवळपास 20,000 कोटी रुपयाचे MOUs हे त्या ठिकाणी लोकांनी वेळेवर अशा प्रकारचा कार्यक्रम होतोय म्हटल्यानंतर आमच्याशी संपर्क केला, संपर्क करून उद्योग विभागासोबत 2 दिवस त्याच ठिकाणी बसून निगोसिएशन पूर्ण करून ऑफर लेटर घेतले आणि MOU केले. त्यामुळे एक प्रकारे आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्राच्या उद्योग नीतीमध्ये सगळ्यात मोठं परिवर्तन आपण काय केलं तर महाराष्ट्रातला जो उद्योग आहे हा लॉपसाइडेड होता. मुंबई, ठाणे, पुणे, मग थोडासा नाशिक, थोडासा संभाजीनगर, याच्या पलीकडे आपली परिस्थिती नव्हती. त्यामुळे आपलं मॅग्नेट हे अर्ध MMR आणि पुणे याच्या पलीकडे मॅग्नेटच नव्हतं. आपण आता नवीन इंडस्ट्रियल मॅग्नेट तयार केले. आज छत्रपती संभाजीनगर एक असं इंडस्ट्रियल मॅग्नेट तयार झालं आहे की छत्रपती संभाजीनगरमध्ये आता जे EVचे प्लांट्स तयार होत आहेत त्याच्यामुळे देशातली सगळ्यात मोठी EVची कॅपॅसिटी आता छत्रपती संभाजीनगरमध्ये तयार होते. म्हणजे आतापर्यंत पुणे होतं त्या पुण्यालाही बीट करण्याचं काम हे छत्रपती संभाजीनगरमध्ये होत आहे. आणि पुन्हा एकदा सांगतो की जे काही FDI सहित कोलॅबरेशनमुळे 2025 साली डावोसला, जानेवारी 2025 मध्ये डावोसला JSWने फ्युचर EV car, ज्या नेक्स्ट जेन EV car आहेत याचा आमच्याशी एक MOU केला होता छत्रपती संभाजीनगरमध्ये. आज बघा स्पीड काय आहे, जूनमध्ये त्यांच्या कार लॉन्च होत आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या प्लांटमधनं 1.5 वर्षामध्ये त्या ठिकाणी प्लांट उभा राहिलेला आहे. प्लांट उभा राहून त्यातनं त्या कार्स देखील आता लॉन्च होत आहेत. किंवा आपण मागच्या काळामध्ये महिंद्रा अँड महिंद्राचं जे एक्सपान्शन हे नाशिकमध्ये केलं. आता केवळ महाराष्ट्र एकमेव ऑटोमोबाईलच्या क्षेत्रातलं असं राज्य आहे की ज्या ठिकाणी आता 4 मॅग्नेट तयार झालेले आहेत ऑटोमोबाईलमध्ये. पुणे आहे, नाशिक आहे, छत्रपती संभाजीनगर आहे आणि नागपूर आहे. आणि त्या ठिकाणी महिंद्राचं जे इन्व्हेस्टमेंट आहे, आता महिंद्राला आत्तापर्यंतच्या इतिहासातला सगळ्यात मोठा एक्सपोर्ट ऑर्डर देशातला, त्यांची जी बोलेरो जी गाडी आहे हे 35,000 बोलेरो इंडोनेशियाला एक्सपोर्ट करण्याचा ऑर्डर त्यांना प्राप्त झाला. याचा म्हणजे एक प्रकारे आपण जर विचार केला, आणि आपल्याला माहिती आहे की ऑटोमोबाईल इंडस्ट्री एक अशी इंडस्ट्री आहे की जी इंडस्ट्री खूप मोठ्या प्रमाणात इकोसिस्टीम तयार करते. म्हणजे काल महिंद्राचं आमच्याकडे MOU झाला आणि 200 वेंडर्सनी, अँसिलरीजनी त्या ठिकाणी संपर्क साधणं चालू केलं की आम्हाला देखील याच्यासोबत जागा दिली पाहिजे. आज मला असं वाटतं की अशा पद्धतीनं हे जे विकेंद्रीकरण होत आहे, म्हणजे पहिल्यांदा आपण जर बघितलं तर यावेळेस डावोसला उत्तर महाराष्ट्रातल्या पाचही जिल्ह्यांमध्ये आपल्याला इन्व्हेस्टमेंट मिळाली. नंदुरबारला मिळाली, धुळ्याला मिळाली, नाशिकला मिळाली, नगरला मिळाली आणि जळगावला देखील मिळाली. यातले धुळे, जळगाव आणि नंदुरबार तर 3 जिल्हे असे आहेत की ज्यांना आपण नो इंडस्ट्री डिस्ट्रिक्ट म्हणत होतो, आणि अजून 3 इंडस्ट्री आता नंदुरबारमध्ये येत आहेत. आणि धुळ्याला तर जी नरडाणा MIDC आपण करतोय हे नेक्स्ट मॅग्नेट, इंडस्ट्रीयल मॅग्नेट म्हणून त्या ठिकाणी तयार होणार आहे. त्यामुळे नागपूर असेल, अमरावती असेल, नाशिक असेल, म्हणजे जेवढे विभागीय स्थळ आहेत ते तर झालेच आहेत, पण त्यासोबत पालघर असेल, रायगड असेल, हे जे आपले तुलनेनं मागासलेले पालघर सारखं किंवा नंदुरबार सारखा किंवा गडचिरोली, तर आपल्याला कल्पना आहे की आता ती स्टील सिटी ऑफ इंडिया होते. गडचिरोलीमध्ये तर जवळपास 3 लाख कोटीची इन्व्हेस्टमेंट होते. आणि जर कोणी जाऊन बघितलं गडचिरोलीमधलं ट्रान्सफॉर्मेशन, तर मला असं वाटतं की आपल्याला देखील कल्पना करता येणार नाही अशा प्रकारचं इंडस्ट्रीयल ट्रान्सफॉर्मेशन हे गडचिरोलीमध्ये पाहायला आपल्याला मिळत आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक प्रकारे आता इंडस्ट्रीच्या क्षेत्रामध्ये महाराष्ट्र खूप वेगानं पुढे चाललेला आहे. अर्थात आपल्याला अजून ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये खूप काम करण्याची गरज आहे. याचं कारण आजही अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या अडचणी या आमच्या उद्योजकांना येतात, आमचे कायदे जुने आहेत, त्याचे प्रॉब्लेम्स येतात. आणि म्हणून आता आपण एक कमिटी तयार केली आहे आणि 100 new reforms in 2 months, 2 महिन्यामध्ये 100 नवीन रिफॉर्म्स हे आम्ही इंडस्ट्रीच्या क्षेत्रामध्ये करणार आहोत ईज ऑफ डुईंग बिझनेसमध्ये, ज्यात इंडस्ट्री, एन्व्हायरमेंट आणि सगळे जेवढे अलाइड अशा प्रकारचे सेक्टर्स आहेत या सगळ्या सेक्टर्समध्ये ते रिफॉर्म्स आपण करतो आहोत. आणि मैत्रीसारखं एक आपण आता पोर्टल सुरू केलेलं आहे की ज्या माध्यमातनं एंड टू एंड 100% ह्युमन इंटरव्हेन्शन लेस अशा प्रकारचं आपण इंजिन तयार करतो आहोत की ज्यामध्ये म्हणजे अनेक वेळा एखाद्या तुम्ही इंजिनमध्ये उतरलात तर उतरल्यानंतर आतमध्ये काय होतं आपल्याला समजत नाही आणि आतमध्ये अनेक वेळा सिंगल विंडोच्या आत अनेक दरवाजे असतात. पण आता महाराष्ट्राने जे मैत्री तयार केलेलं आहे हे अशा प्रकारचं सिंगल विंडो आहे की ज्याच्यामध्ये आतमध्ये कुठलाही दरवाजा नाही, आतमधली प्रत्येक प्रोसेस ही तुम्हाला पाहता येते. म्हणजे तुमची समजा फाईल मुवमेंट असेल तर ती तुम्हाला ट्रॅक करता येते आणि अल्टिमेटली अतिशय ट्रान्सपरंट पद्धतीनं सगळ्या पद्धतीच्या चे अधिकार या मैत्रीला आपण दिले आहेत. म्हणजे एखाद्या विभागाने जर प्रोसेस केलं नाही, एखाद्या विभागाने रिस्पॉन्ड केलं नाही तरी देखील मैत्रीच्या माध्यमातून थेट त्या विभागाला ओव्हररूल करण्याचा अधिकार देखील आपण त्यांना दिलेला आहे. त्यामुळे कुठेतरी ईज ऑफ डुईंग बिझनेस हा आपल्याला त्या ठिकाणी तयार करण्याचा प्रयत्न हा चांगल्या पद्धतीनं आपण करतोय. आणि यासोबत आपल्याला माहिती आहे की डिजिटल गव्हर्नन्सवर माझ्या पहिल्या कार्यकाळातही आपण त्या ठिकाणी खूप प्रयत्न केला होता आणि आता त्याच्या सेकंड व्हर्जनमध्ये आपण चाललो आहोत. 1 मे पर्यंत आपले सरकार जे आपलं पोर्टल आहे त्याचा सेकंड व्हर्जन आपण हे त्या ठिकाणी लॉन्च करणार आहोत. आणि विशेषतः काही गोष्टी ज्या आपण अलीकडच्या काळामध्ये रिसर्चच्या माध्यमातून लक्षात घेतल्या त्यात असं लक्षात आलं की 1000 सर्व्हिसेस या आपण ऑनलाईन देतो. आमचे सर्व्हिस कमिशनर देखील या ठिकाणी बसलेले आहेत, पण 1000 सर्व्हिसेस आपण ऑनलाईन या ठिकाणी देतो, पण त्यातल्या 29 सर्व्हिसेस अशा आहेत की ज्या 99% लोकांना लागतात. म्हणजे इतर सगळ्या सर्व्हिस मिळून फक्त 1% त्या सर्व्हिसेसची मागणी आहे. त्यामुळे या 29 सर्व्हिसेस जर आपण या ठिकाणी सीमलेस पद्धतीनं प्रेडिक्टेबली आणि फास्ट जर दिल्या तर आपण 99% लोक जे शासनाकडे कामाकरता येतात त्यांना आपण सॅटिस्फाय करू शकतो. आणि म्हणून आता त्या सगळ्या 29 स्कीमचं बिझनेस प्रोसेस रिइंजिनिअरिंग आम्ही केलेलं आहे आणि आपले सरकार टप्पा 2 हा लॉन्च झाल्यानंतर या 29 सर्व्हिसेस ज्या 99% लोकांना लागतात त्या सर्व्हिसेस सुपर स्पीडने, अतिशय वेगाने आणि मला असं वाटतं की कुठलेही रेड टेपिझम न येता आपण त्या ठिकाणी ते करणार आहोत. एक मला कॉन्सेप्ट निश्चितपणे सांगितला पाहिजे की जो भविष्यात आपल्याला अंगीकारला पाहिजे. मला डावोसमध्ये एका पॅनलला इन्व्हाइट केलं होतं, त्या पॅनलमध्ये जवळपास 13 देशांचे IT आणि AIचे मिनिस्टर्स होते आणि मी एक चीफ मिनिस्टर म्हणून मला त्या ठिकाणी इन्व्हाइट केलं होतं आणि त्यात काय काय चाललंय याच्यावर चर्चा झाली. त्यावेळेस सौदीचे जे AIचे मिनिस्टर होते त्यांनी एक खूप सुंदर कॉन्सेप्ट त्या ठिकाणी मांडला आणि त्यांनी सांगितलं की आमचा एम काय आहे, तर आमचा एम आहे zero bureaucracy. We are aiming at zero bureaucracy. आणि त्यामुळे त्यांनी सांगितलं की आम्ही दरवर्षी आमच्या अधिकाऱ्यांना एक कॅश प्राईज ठेवलेला आहे की तुम्ही किती ब्युरोक्रेसी कमी केली, किती स्टेप्स कमी केल्या, किती तुम्ही रेड टेपिझम कमी केलं, तर आम्हाला झिरो ब्युरोक्रेसीवर यायचं आहे. मला असं वाटतं की प्रत्येक गव्हर्नमेंटचं एम हेच असलं पाहिजे की झिरो ब्युरोक्रेसी आपल्याला कशी आणता येईल. आणि झिरो ब्युरोक्रेसीचा अर्थ झिरो ब्युरोक्रॅट नाही, झिरो ब्युरोक्रेसी, नाहीतर आमचे इतके ब्युरोक्रॅट्स बसल्यात ते माझं सरकारच उलटवून टाकतील. तर झिरो ब्युरोक्रेसी कशी आणायची, तर या दृष्टीने मला असं वाटतं की हे जे आज आपण ई गव्हर्नन्स जो आणतो आहोत किंवा सर्व्हिस डिलिव्हरी सिस्टीममध्ये AIचा उपयोग करून जी एक गतिशीलता आता आपण आणतोय, जे त्याच्यामध्ये एक एफिशियन्सी आणतोय, या सगळ्या गोष्टींमुळे येत्या काळामध्ये खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला बदल झालेला दिसेल. कारण या दुसऱ्या माझ्या किंवा तिसऱ्या माझ्या टर्ममध्ये मी हा प्रयत्न केलेला आहे की आपल्याला गव्हर्नमेंट हे एक इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्ड करता आलं पाहिजे. आणि म्हणून मला असं वाटतं की गेल्या 30 वर्षातले जे HR reforms आहेत ते प्रचंड HR reforms आम्ही करतो. कारण म्हणजे मी देखील यापूर्वी मुख्यमंत्री राहिलो, पण मी कधी ते केलं नाही. पण माझ्या लक्षात आलं की तुम्हाला जर गव्हर्नमेंट इन्स्टिट्यूशन म्हणून बिल्ड करायचं असेल तर इन्स्टिट्यूशनचा कणा हा HR reforms असतो. त्यामुळे प्रचंड मोठे HR reforms आम्ही करतो, मोठ्या प्रमाणात टेक्नॉलॉजीचा उपयोग करतो आणि त्या माध्यमातून 100 दिवसाचा कार्यक्रम आणि 150 दिवसाचा कार्यक्रम या दोन कार्यक्रमांनी आमचे जे काही वेगवेगळे विभाग आहेत या विभागांना देखील त्या ठिकाणी हा कॉन्फिडन्स आलाय की आपण हे करू शकतो, हे आपल्याला करणं शक्य आहे, कारण अनेक विभागांनी ते करून दाखवलेलं आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की एक वेगळं गव्हर्नन्सचं मॉडेल हे तयार करण्याचा प्रयत्न या माध्यमातून आम्ही करतो आहोत. खरं म्हणजे मला किती वेळ दिला मला माहीत नाही, पण मी खूप वेळ बोललेलोच आहे ऑलरेडी, ते फार वेळ बोलणार नाही. आणि मला असं वाटतं की माझ्या बोलण्यातनं काही बातम्या तुम्हाला नक्कीच मिळाल्या असतील, भले कॉन्ट्रोवर्सी काही मिळाली नसेल, कारण मी ठरवलंच होतं की कुठली कॉन्ट्रोवर्सी द्यायचीच नाही, सकारात्मकच बातमी द्यायची, नकारात्मक बातमी द्यायचीच नाही. त्याच्यामुळे पण तुम्ही जे मराठी भाषेच्या संदर्भात बोललात तर तो रिपोर्ट आमच्याकडे निश्चितपणे आलेला आहे. आता त्या रिपोर्टवर आमची मंत्रिमंडळ आमचं हे चर्चा करेल आणि मग त्यातलं कुठला भाग मंत्रिमंडळ स्वीकारेल, कुठला नाकारेल किंवा पूर्ण स्वीकारेल किंवा काही मॉडिफाय करेल, असा सगळा निर्णय झाल्यानंतरच त्या रिपोर्टच्या संदर्भात मला बाहेर बोलता येईल. तोपर्यंत प्रोप्रायटी मला ते बाहेर बोलू देत नाही, पण मी एवढंच सांगतो की पहिल्या दिवशीपासनं आमचा प्रयत्न हा कुठेही मराठी विरुद्ध हिंदी, मराठी विरुद्ध इंग्रजी असा नाही. मराठी अनिवार्यच आहे आणि मराठीच अनिवार्य आहे. इतर भाषा या शिकल्या पाहिजेत. या संदर्भात आमचा एक प्रकारे मला असं वाटतं की NEPच्या माध्यमातून जो काही त्या ठिकाणी एक पॉलिसी आलेली आहे, ती पॉलिसी आपल्या राज्यात कशा पद्धतीनं अडॉप्ट करायची हा आमचा प्रयत्न आहे. कारण बहुभाषिक होणं याचा निश्चितपणे व्यक्तीला फायदा मिळतो आणि म्हणून त्या दृष्टीनं हा जो काही रिपोर्ट आहे त्या रिपोर्टच्या संदर्भात योग्य वेळी आम्ही निर्णय घेऊ. पण आज या निमित्ताने मी लोकसत्ताला मनापासून धन्यवाद देतो आणि दरवर्षी संपूर्ण वर्षातल्या ज्या घटना असतात त्या घटनांचं प्रकाशन देखील लोकसत्ता करत असते. त्यामुळे एक प्रकारे रिकॅपिंग ज्याला आपण म्हणतो की ते वाचलं तर वर्षभरात काय झालेलं आहे या सगळ्या गोष्टी आपल्याला निश्चितपणे समजत असतात. त्यामुळे त्याही दृष्टीने हा कार्यक्रम मला असं वाटतं अतिशय वर्षवेध करता अतिशय महत्त्वाचा अशा प्रकारचा हा कार्यक्रम आहे आणि म्हणून लोकसत्ताला मी मनापासून शुभेच्छा देतो आणि माझं लांबलेलं भाषण आपण शांतपणे ऐकलं आणि आता ते उद्या शांतपणे रिपोर्ट देखील कराल अशी अपेक्षा व्यक्त करून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.